श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी चौदा अत्यंत प्रभावी उपाय पाहणार आहोत. त्याचबरोबर बारा राशीनुसार तुम्हाला कोणत्या धातू खरेदी करायचा आहे, बारा राशींची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. तर पहिला आहे, अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावे. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीतही ठेवू शकतात. दुसरा उपाय आहे, अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावा. त्यामुळे घरामध्ये धनधान्याची व ल माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. तिसरा उपाय आहे, अक्षय तृतीयेला गुलेरचे मूळ सुवर्ण ताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. चौथा उपाय आहे, अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवावे. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे व हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. पाचवा उपाय आहे, अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो. त्यामुळे हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा करायला हवा. यासाठी दिवाळीत आपण दिवा पंती लावून रोषणाई करतो, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला दारात मातीचा दिवा लावून लक्ष्मीचे स्वागत करावे आणि तिचा आशीर्वाद लाभावा म्हणून प्रार्थनाही करावी. म्हणजे तुमच्या घरी या दिवशी लक्ष्मी येणार असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी आवर्जून सर्वांनी आपल्या दरवाजासमोर म्हणजे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे तुमच्या घरी लक्ष्मीचे स्वागत होणार आहे. सहावा उपाय आहे, अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्या. यामुळेही धनप्राप्ती होणार आहे व पैसा तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. सातवा उपाय आहे, हिंदू संस्कृतीत प्रत्येक पूजेत ऋतुकालीन फळाफुलांचा पूजेत समावेश केला जातो. सध्याचा ऋतूचा आणि सर्व फळांचा राजा आंबा आहे. एव्हाना बाजारातच काय तर घराघरातही दाखल झालेला असेल. तो उपलब्ध नसेल तर अन्य कोणतेही फळ पूजेतून ठेवून सुख समृद्धी प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वांना आवर्जून मी सांगत आहे की या दिवशी आपले फळ म्हणजे आंबा, या आंब्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे एक तरी आंबा आपण अक्षय तृतीये दिवशी पूजेसाठी आवर्जून आणावा. ज्यांची परिस्थिती असेल त्यांनी भरपूर आंबे आणून तुम्ही रस करून खाल्ला तरीही चालेल, पण ज्या दिवशी अक्षय तृतीया आहे या दिवशी एका तरी आंब्याची आपण पूजा करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओ अगोदरच एक व्हिडिओ तयार केला आहे की आपण अक्षय कलश करणार आहोत, त्यावरती आंब्याचे पूजन करायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. त्यामुळे आवर्जून एक तरी आंबा आणून आपल्या घरामध्ये त्याचे पूजन करायचे आहे. त्याचप्रमाणे आठवा उपाय आहे, अक्षय तृतीयेला सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्रांचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पसरून द्यावे. म्हणजे जे आपण काही गोमती चक्र आणणार आहोत आणणार आहोत त्यातील तीन किंवा पाच गोमती चक्रांचे चूर्ण तयार करायचे व आपल्या घराच्या बाहेरील जे मुख्य दरवाजासमोर आहे त्यावर पसरवून ते द्यायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होणार आहे व लक्ष्मीचे वास तुमच्या घरामध्ये राहणार आहे. नववा उपाय आहे, कापूस हे सुबत्तेचे लक्षण आहे, म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी थोड्याशा कापसाची वस्त्रे करून किंवा देवाला कापसाचे आसन करून त्याची पूजा करावी. त्यामुळे घरात सुबत्ता कायम राहील. म्हणजे आपण वस्त्रमाळ करतो तर आपण जी कापसाची वस्त्रमाळ करणार आहे ते म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून वस्त्रमाळ करून तुम्ही जी पूजा कलश मांडणार आहे त्या कलशाला तुम्ही ती अर्पण करायची आहे. दहावा उपाय आहे, अक्षय तृतीयेला ललिता सहस्त्रनाम व श्री सूक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी. अकरावा उपाय आहे, तुळशीची पूजा केवळ उत्सव प्रसंगीच नाही तर दैनंदिन जीवनातही केली जाते. तुळशीच्या पूजेचे आणि सेवनाने आयुरोगावर लाभते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर देवीकडे आरोग्यवृद्धीचे दान व पदरात मा-, मा-, मांडून घेणे याहून शुभ काय. त्यामुळे तुळशीची सामग्रीसहित पूजा करून निरोगी आयुष्याची मनोकामना करावी. बारावा उपाय आहे, हे सर्व उपाय पूर्ण भक्तिभावाने आणि विधिपूर्वक केल्यास आर्थिक अभाव दूर होण्यास मदत मिळते. तेरावा उपाय आहे, मीठ केवळ आहारशास्त्रात नाही तर वास्तुशास्त्रातही अतिशय महत्त्वाचे आहे. आयुर्वेद तसेच ज्योतिषशास्त्र देखील मिठाचे महत्त्व अधोरेखित करते. मिठाशिवाय अन्न आळणी लागते, ते योग्य प्रमाणातच आहारात असले पाहिजे. शिवाय धनसंपत्तीसाठी देखील मिठाची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला वाटीत मीठ घेऊन त्याची पूजा करावी. त्याचप्रमाणे मीठ सागरातून मिळते आणि लक्ष्मी ही सागरकन्या असल्यामुळे मिठाच्या पूजनाने ती प्रसन्न होते असेही मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही जे उद्या जेव्हा म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय कलश मांडणार आहे त्यावेळेस तुम्हाला मिठाचा आरस करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण तांदळाचा आरस करतो त्याचप्रमाणे खडे मीठ तुम्हाला त्या कलशाच्या खाली ठेवायचे आहे व त्याच्यावरती तुम्हाला अक्षय कलश मांडायचा आहे व त्याची विधिवत पूजा करायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहणार आहे व निगेटिव्ह ऊर्जा पूर्णपणे निघून पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या घरामध्ये येणार आहे. तर आता आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी अत्यंत प्रभावी उपायही पाहिले आहेत. तुम्हाला या दिवशी कोणते उपाय करायचे ते समजलेच असतील. त्याचप्रमाणे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये राशीनुसार कोणता धातू खरेदी करायचा आहे हेही सांगणार आहे. मेष आणि सिंह रास यांनी akshy tritiya दोन हजार चोवीस रोजी या दोन राशीच्या लोकांनी सोने आणि तांबे खरेदी करावेत. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होणार आहेत. वृषभ आणि कर्क राशीच्या लोकांनी या दोन राशीच्या लोकांसाठी akshy tritiya दोन हजार चोवीसला सोन्या चांदीचे दागिने खरेदी करणे शुभ राहील. असे केल्याने त्यांना कामात ठिकाणी बढती मिळण्याची शक्यता वाढेल. मिथुन आणि कन्या राशीच्या लोकांनी या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला पितळेचे भांडे खरेदी करावेत. यामध्ये ताट, लोटा अशी भांडी खरेदी करू शकतात. असे केल्याने नोकरी व्यवसायात वाढ होईल, सकारात्मकताही वाढेल, कर्जातून मुक्तीही मिळणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी अक्षय तृतीयेच्या दिवशी या दिवशी राशीच्या लोकांनी सोन्याऐवजी स्टीलची भांडी किंवा लोखंडी वस्तू खरेदी कराव्यात. असे केल्याने त्यांना भगवंताचा आशीर्वादही मिळेल आणि मानसिक शांतीही मिळेल. वडिलोपार्जित मालमत्तेचे प्रश्नही मार्गी लागतील. वृश्चिक राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला सोन्याऐवजी तांब्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी करणे शुभच मानले राहील. असे केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धीही नांदणार आहे. धनु आणि मीन रास या राशीचे लोक अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने आणि पितळेच्या वस्तू खरेदी करू शकतात. असे केल्याने त्यांची रखडलेली कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीये दिवशी अत्यंत प्रभावी चौदा उपायही पाहिले आहेत. त्याचप्रमाणे हे शंभर टक्के तुम्हाला फलदायी व लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये येणार आहे. त्यामुळे तुम्ही हे सर्व उपाय आवर्जून सर्वांनी करावेत. आणि अक्षय तृतीया म्हणजे क्षय न होणारा हा दिवस आहे. या दिवशी तुम्ही जे काही कार्य शुभ फळ करणार आहेत ना त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे. कोणत्याही कार्याची तुम्ही सुरुवात अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करा. आणि त्याचप्रमाणे आपण या व्हिडिओमध्ये बारा राशीनुसार कोणत्या राशीला कोणता धातू खरेदी करायचा आहे हेही तो आज जाणून घेतले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.